काय काय
हा बघा ना आता काय.
खूप खूप भांडून घेतलेलं गिफ्ट.
ए,
मग काय नाहीच म्हणत होती.
माझा विरोध असताना पण तसं चाललं आपण.
प्रत्येक विरोधाची सवय झाली मला.
विरोधाला विरोध पाहिजे ना.
हा, काय ते?
हे बघ, ट्रायपॉड स्टँड आहे, ट्रायपॉड स्टँड मोबाईल लावायला.
आपल्याकडे आहे आहे ना घरात?
ते जरा क- म्हणजे नाजूक येते.
हा.
ते हवेने पडून जातं.
हे हे मोठं आहे जरा.
इकडे मला, इकडे.
शंभू, शंभू बेबी, हे बघ, हे बघ शंभू, काय काय.
चांगलं स्टडी आहे.
हे कशासाठी आहे?
गोल
हा, हे बघा, हे असं थ्री सिक्स्टी डिग्री आपण एक मिनिट.
हा.
नाही, मी दाखवतो.
थांब, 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 थांब. गोल गोल फिरवायचं.
मी दाखवतो ते इकडे.
ते माझ्या मांडीत बस.
आता असं शूट करताना आहे ना, असं थ्री सिक्स्टी आपल्याला अँगल घ्यायचा आहे असं.
हा, ते फिरवता येतं.
अँगल घेऊ शकतो.
अच्छा.
असं. त्यानंतर मग हे तर जे बटन आहे, हे बटन म्हणजे बटन आहे, पण याची खासियत अशी की ह्याला हे वायर आहे.
Bluetooth ला
ते आपण आधी स्टँड घेतला होता ना, त्याला काय झालं होतं, त्याला ते बॅटरीसारखं होतं, मग ते ब- मिळत नाही परत. त्यामुळे हे आपण आपल्या मोबाईलच्या चार्जरने चार्ज करू शकतो. शंभू, एक मिनिट, अरे एक मिनिट, एक मिनिट.
थांबा.
एक मिनिट. हो, याचं हे एक गोष्ट आहे.
ए! थांब जरा, तो कर- करतोय.
हो,
हा, लावतो तो तो बघे, तू दुरून बघायचं आपण काय काय करतो मामा.
त्याच्यानंतर इथे हे पण आहे, जर समजा ते
हम्म. कॅमेरा असतो वगैरे असतो.
लाईट लावायचे असते किंवा कॅमेराची लेन्स असते, ती पण लावू शकतो. छोटं three I Insta three sixty camera असतो ना छोटे छोटे असे, ते आपण ह्याला लावू शकतो असं. त्यानंतर आणि ह्याला चार स्टँड आहेत.
हा, हे चार स्टँड.
हा, हे चार स्टँड आहेत. हां, हे बघा. म्हणजे ते तीन स्टँड होतं ना, हे चार स्टँड आहेत.
बाळा, दूर हो बेटा.
ते वाढतं का ते हाईट?
हा हो, एक मिनिट शंभर.
शंभूला इकडे घे.
हे जास्त स्टेडी, हे बघा, हे जास्त स्टेडी आहे.
हा, हे पण.
हे हलत नाही. ते तीन स्टँड कसं आहे, तीन स्टँड.
हात सोड.
तो आहे.
बस, झालं. झालं, झालं. एकच दा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एकच दा.
सो असा आहे हा स्टँड आणि धरायला भ- भक्कम आहे एकदम असं.
हा.
शंभू आणि शंभूच्या आत्या, उत्साह बघा.
आज आम्ही फटाके फोडतो. शंभू, आपा थोडं पुढे कर त्याला, तो दिसतच नाही. हा, थोडं अजून कर पुढे.
बस, नको त्याच्या जवळ.
लगेच मागे घे त्याला.
पेटलं दुसरं.
हा, ये मागं.
थोडा उजेडातच राहू दे ना त्याला, फोटो काढता येतो.
जवळ ठेवलं प्रकाश आपण, म्हणजे आपण.
नाही लागलं अबोली, लाव लाव. नाही लागलं.
लाव परत हळू लाव ग बाई.
व्यवस्थित लाव, उडू दे थोडंसं. काय नाही होत.
घाबरू नको, घाबरते किती तू.
काय नाही होत त्याला, काय नाही होत.
कुठला थोडी ते.
नाही फुटतं पण ते, पण एवढं नाही.
ए प्रतीक, हा फुसका निघाला.
नाही गेलं जाऊ दे.
नाही, फुसका खाली पाणी आहे ना अबोली, त्यामुळे बहुतेक लागत नाही.
अगं लाव ना, फेकते काय?
नाही, फुसका निघालाय.
नाही ते पुस्तक आहे, जाऊ दे दुसरं घे.
दुसरं लाव.
एक तर हवा वेगळी येते.
हं. हव्याने जातोय का ते?
हा सर लागलं वाटतं.
लागू दे रे बाबा.
मागे.
हा, आता वाजलं.
चल त्याची शंभूच्या हातात दे.
शंभू मजा आली.
याला लावायला.
हा लाव.
ए,
ए, खरं दिलंय का?
लाव लाव दे, थांब थांब, लाव दे.
हो दिलंय.
लावू दे, लावू दे, लावू दे.
हे त्याला बाजूला
हा, लागेल लागेल.
लागलं लागलं.
हा, ये ये.
अगं बाई
<laughs> अरे शंभू मोठा झाला खरंच. <laughs>
हा. शंभूने छान फोडले फटाके.
त्याला धरू दे.
थांब थांब शंभू.
अरे, चटका बिटका लागला तर?
हे घे, हे घे झाड
श- शंभू याला लाव.
आ-
हे धर, हे धर.
याला लाव.
अबोली, डोक्यावर धरू नको का त्याच्या.
हे घे, हे घे, लाव.
लाव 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 लाव.
नको नको, त्याला नको देऊ आपण, त्याला शिकवूच नको. ते कळत नाही.
हा.
लांब पळायला पळायचं असतं. सोडा बोली, सरक बाजूला हो. लाव बेटा.
हे
लाव शंभू.
नाही त्यावेळेला फुटेल कुठली पण.
हा धरा ते, धरा त्याला, लहान आहे तो.
हा हा, लाव. हा, सरक मागे.
बरोबर लावतोय तो अगदी.
मागे सरका.
सरक मागे सरक.
त्याला मागं सरका.
ये.
तुला पुढचं बाजू त्याचा.
आणले असते तर भाऊने फोडले असते छान.
काय?
हा, लाव.
आप्पा तू छोड.
ते फुलवाई लावून घे त्याला.
लागलं
लागलं लागलं.
लागलं का ना?
लागलं, ये.
सरका सरका मागे वा.
नाही नाही लागलं वाटतं.
थांब थांब थांब, हे दे ना मला पण लावू दे ना.
चटका लागतो थोडा लांब जरा.
आता हात पुढे धर बाळा, लांब धर.
लागलं नाही ते.
थांब थांब हळू ग.
लागतंय लांब.
ये.
शंभू ना बाबा. लागलं आहे.
नाही, थोडस लागलंय.
शंभू थांब.
ते काजल एकदम उभी आहे म्हणून.
हळू.
थोडं ऍक्शन मध्ये या त्याला.
लगेच लगेच. हा, उचल त्याला.
ऍक्शन मध्ये या.
ते हल्लं हा.
ये, मस्त फुटले. ऍक्शन मध्ये ये दादा.
मस्त वाजतंय. आपल्या इथं नीट नाही वाजलं. इथे मस्त वाजतंय गोल गोल.
हो हो.
तिथे मध्ये खड्डा आहे, त्यामुळे ते अडकलं ते.
अरे, खड्ड्यात अडकून गेलं ते. त्याला इकडे पाठव शंभूला. हे घे शंभू.
दोन नको देऊ त्याच्या हातात.
आला का? एक घे.
दे ना तू दोन्ही हातात दे ना त्याच्या, दे.
हे घे, हे घे.
हा, लाव त्याला.
याला लावून दिला, चल.
अरे अबोली, पाण्यातच ठेवलं तू ते.
नाही, पाण्यात नाही ठेवलं.
पाण्यात प- हम्म.
पाण्यात ठेवली का?
टोकावर लाव नीट.
टोकावर नीट लाव शंभू.
मामा लांबनं लांबनं लावायचं.
बसायचं नाही बाळा आणि
सरक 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 लागलंय.
बसायचं नाही.
मागे मागे.
शंभू इकडे ये, दिन दिन दिवाळी करू.
नाही पाण्यातच आहे ते, वाजलं तरी जाऊ दे.
बाळा इकडे आण.
गाईला शिकव ना वाटला.
हे पण झाड आहे ना ग.
शंभू दुसरी आता.
अबोली पाण्यात नको ठेवू, पाणी बघून ठेव बेटा.
बरोबर.
दिन दिन दिवाळी गाई
इथे कुठे?
इथं खड्डा आलाय ग. हा इथे ठेव, इथे ठेव.
इथे ठेवू का?
हा इथे ठेव.
हेच लावायचंय त्याला.
ते झालं, भेटलं ते.
हा उलट ठेवलं का अबोली?
ए दादा सरक. नाही हो, उलट ठेवलं.
हा
ती पेटली आहे, संपवली ती.
ए दादा इकडे बसा, बसा साईडला.
दुसरी दुसरी. अरे चटका लागेल.
लागलं लागलं.
लागली लागली. इकडे बघा दादा, सरका जरा.
आजी आजी आजोबांचं लक्ष नातवाकडेच.
हो.
हा पूर्ण वाजलं बा आता, पूर्ण फिरलं आता.
अडकला ते,
खड्ड्याला खड्ड्याला.
अडकलं ते.
फिरलं घ्या.
शंभू साईडला बेटे, मागे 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 मागे. पुसून देते हा लाव.
हा अरे गोल फिर.
ए काय रे, म्हटलं गड्ड्यातच होतं.
हा फिरलं फिरलं, लाज राखली.
मला वाटलं गड्ड्यातच होतं, काय लागतं की नाही लागत. दिन दिन दिवाळी.
हो हो,
वाजलं वाजलं. ए गोल फिरलं, काजलचं पूर्ण गोल फिरलं,
काजलचं चक्कर येते.
काजलचं शेवटपर्यंत फिरलं.
वा वा वा, चला
मोठं आहे, मोठं आहे.
हे घे.
घे लवकर.
हे घे.
तू ठेवून दे, तो लावतो बरोबर.
हा, लाव रे.
लाव.
आणि खाली बसू नको बाळा.
हा.
शंभू खाली बसायचं नाही. हा
पटकन मागे सरकायचं.
हा सरक भैया, भैया लाव लाव लाव.
नाही नाही लागलं, लाव लाव, नाही लागलं,
लागलंच नाही अजून काही.
नाही लागलं नाही अजून.
लागलं लागलं लागलं.
सरक मागे मागे. हे दादा हे मोठं आहे.
लांब दादा जास्त मागे.
अरे चुप कर.
कलर आहे कलर.
असं उंच गेला.
<laughs> इथं आमचे आई पप्पा, आई बाबा, माझे आई बाबा देतात आणि आई बाप्पा बघतात निरीक्षण.
अरे चटका लागेल.
हो सोडून शंभू असं कर ना, दिन दिन दिवाळी गाई म्हशी वाळी कर बेटा.
हे घे, लाव ना दादा.
चालला तो शाणा बघ.
सरक मागे हो.
आ- आप्पा कोणी लावू नका, त्याचं म्हणणं आहे मीच एकटा लावेल आज.
आप्पा लावतोय आता. थांब थांब, आता आप्पा आप्पा पहिले आप्पा.
अरे आप्पाची विजली.
हे घे, हे घे.
आप्पाची विजली म्हणे.
एक फुलभाजी, एक फुलभाजी.
प्रतीक काय रे,
अरे म्हणजे ते फुलभाजी रे, मध्ये गाळलेले गाळलेले शब्द भरा रे,
पूर्ण वाक्य बोलायचं म्हणे आप्पाची.
हे काय ते
गाळलेले शब्द भरा. दादा बघा गाळलेले शब्द भरत नाही.
थांब एक मिनिट, याची लावून घेऊ.
हा ना,
<laughs> हो का तुझं नाव खराब होते. दादा उलट लावला का रे तू?
बघ स्पीड बघ माझा याचा बघ.
या बोली पाय मागे घे त्याचा शंभूला.
अरे अडकला रे, अडकून गेला नेमकं. ए सरतो तिकडे. हा
हा दादानी त्याचा पण पूर्ण फिरवायचा प्रयत्न केला.
इकडे किती मस्त दिसतोय आता, कलरफुल आहे शंभू.
अरे
हा, लाव. हात धरून ठेवायचा नाही तर लावू देणार नाही. लाव पटकन. हा
शंभू
लगेच त्याला मागवतो.
ला बेटी रानू नीट लाव.
हा लाव.
नाही लागत आहे.
हा
जवळ नाही जायचं, एवढे एवढे जवळ नाही जायचं. लागलं लागलं.
हा दोघांचे आहेत.
अरे वा मस्त, दोन लागले.
हा त्याचं पेटलं का नाही इकडे हवेने हे बघ ना.
येईल येईल येईल, हवेमुळे ते वरती नाही जात.
छान छान.
काय दूर होणार आहे भाऊ?
अरे
असं नाही लागत, त्याचं खाली वाकावं लागतं.
अगं एवढे जवळ अबोली, एवढे जवळ का ठेवलंय त्याला?
उभा राहा.
लागलं लागलं.
सर का लागला?
हे घे, हातात धर.
वारं किती आहे बघ ना. <laughs> तरी पण भुईचक्रामध्ये.
ये.
काय ना भाऊ?
ए, सरकार आहे, मागे सरकार आहे.
<laughs> हो ना. आम मला वाटलं प फटाक्याचे पैसे.
हो ना, आता संपला. मागे सर, मागे सर.
अबोली वर घे त्याला,
थांबू, थांबू.
अबोली वर घे त्याला.
धर, शंभू, धर.
माझे आई बाबा असं थांबले.
हो आजी मी पण लावते ना दोन दिवाळी. कसं म्हणा तू म्हणती आली दिवाळी म्हण.
आली दिवाळी.
आई तुम्हाला संपवायची घाईच लागली आहे का?
संपवायची मग काय?
बॉक्सच लावून टाका ना अख्खा.
अजून बॉक्स आहे अजून भरपूर.
ए, आता तुम्ही दोघं जण फटाके लावा बॉम्ब.
आणि ते फुटत नसतं बाळा, वरती बघ. असं वर ढग आकाशात गेलं ना की मस्त रंग.
वाऱ्याने राईटला जाऊ शकतो.
माय गॉड,
ही
आपा दूर हो.
वा मस्त, एक नंबर एक नंबर.
वाव, एक नंबर.
उभा लावू का आडवा लावू?
अगं इकडे बघ ना, इकडे बघ.
वारा येते नेमका.
तो दादा फटाका
म्हटलं ठप दिशेन फुटला मागाशी.
हो बापरे. मग ए पळायला जागा ठेवा रे.
वरच फुटत.
शंभू बघ वरती आकाशात.
इथे बघ आणि मग आधी खाली बघ. घाबरायचं नाही, स्ट्रॉंग बॉय.
अबो सुसुंदरी सुसुंदरी.
हे बघ लावला त्याला. अगं हे नेमकं मिस्टेक.
हो पाहते पाहते.
लागला लागला लागला.
बाबा दादा बघ.
दादा मागे हो भेटू.
वर बघ, वर वर बघ.
हो हो,
मस्त. आता हा कलरफुल आलाय हा.
हा कलरफुल होता.